2024 रक्षाबंधनला या 4 राशींचे भाग्य उजळणार, 2 शुभ योगामुळे धनलाभ होणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. महादेवाच्या भक्तासाठी श्रावणाच्या प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या काळात येणाऱ्या प्रत्येक तारखेचे व सणाचे व्रत केल्यास साधकाला अपेक्षित फळ मिळते. दरवर्षी श्रावण महिन्यातील शेवटचा उपवास श्रावण पौर्णिमेला केला जातो. यासोबतच या दिवशी रक्षाबंधनचा सणही साजरा केला जातो. चला जाणून घेऊया यावेळी रक्षाबंधनाचा सण कधी आहे आणि या दिवशी कोणते शुभयोग तयार होत आहेत आणि कोणत्या राशींचे नशीब उजळणार आहे. रक्षाबंधन कधी आहे? 2024मध्ये श्रावण पौर्णिमा तिथी 19 ऑगस्ट रोजी पहाटे 2:05 वाजता सुरू होईल, जी रात्री 11:56 वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदयातिथीच्या आधारे 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. राखी बांधण्याचा शुभमुहूर्त 1:46 ते 4:19 आहे. रक्षाबंधनाच्या दिवसभरात सर्वार्थ सिद्धी योग, धनिष्ठा नक्षत्र आणि रवी योगाचा मोठा योगायोग होत आहे. आता जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल पाहायला मिळतील. मकर राशी. मकर राशीच्या नोकरदार लोकांना फोनद्वारे काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे मानसिक ताण कमी होईल. व्यावसायिकांच्या नवीन योजना यशस्वी होतील. व्यवसायात मोठा नफा होईल. मकर राशीच्या लोकांच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. सिंह राशी. अविवाहितांना काही आजारापासून आराम मिळेल. व्यवसायात नवीन संधी मिळतील. कौटुंबिक वातावरण शांत राहील. राजकारणाशी संबंधित लोकांचा प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढण्याची शक्यता आहे. कन्या राशी. कन्या नोकरदार लोकांचा आत्मविश्वास वाढू शकतो, ज्यामुळे कार्यालयातील सहकार्यासोबत व्यावसायिक संबंध दृढ होतील. व्यावसायिकांना कुटुंबासह परदेश प्रवास करणे आनंददायी असेल. तसेच वैवाहिक जीवन आनंदाने भरलेले राहील. धनुराशी. नोकरीत स्थान बदलण्याची शक्यता आहे. तुम्हाला मोठ्या कंपनीत काम करण्याची संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या उत्तम संधी मिळतील. इच्छित शाळा किंवा महाविद्यालयात प्रवेश निश्चित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.